नमस्कार, मी कासम पिरू गवळी. मी मागील दोन दशकापासून नगराध्यक्ष म्हणून आपल्या मेहकर नगरीचा सर्वांगीण विकासासाठी मी प्रयत्न करत आलो आहे. पण मला मागील काळात जे भरभरून प्रेम दिले तेच प्रेम यावेळी सुद्धा राहू द्या आणि आपल्या मेहकरच्या विकासासाठी मी कटिबद्ध आहे. जो विकास मागील काळात झाला, येणाऱ्या काळात त्यापेक्षा अधिक जोमाने विकास कार्य करेन, हे माझे शब्द आहेत. तुमचा विश्वास माझा ध्यास, शहराच्या प्रगतीसाठी चोवीस तास.
नमस्कार मित्रांनो, मी रमेश चव्हाण, I am podcast स्टुडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण आलेलो आहोत आपल्या मेहकर शहराचं जे प्रथम नागरिकत्व म्हणता येईल असे माजी नगराध्यक्ष कासमभाई गवळी, ज्यांना वक्तृत्वाच्या कलेमध्ये धडाडी तोप म्हणतात, स्पष्ट वक्ते म्हणतात. अनेक वर्ष मेहकर नगर परिषदेवर त्यांनी म्हणजे एक दशक ज्याला म्हणता येईल, दहा वर्ष त्यांनी मेहकर नगर परिषदेत नगराध्यक्ष पद भूषवलं आणि नगराध्यक्ष पद भूषवत असताना मेहकर नगरीचे सुजलाम सुफलाम करण्यात कुठेही चूक केली नाही. मित्रांनो, त्यांनी केलेल्या कामाची पावती आणि प्रचिती आज मेहकर शहरातील नागरिक उघड्या डोळ्यांनी पाहत आहेत. तर हे सगळं पाहत असताना आज आपल्या स्टुडिओमध्ये एक महत्वाच्या विषयावर पोलखोल हा सदर आमचा असतो, परंतु त्यांनी सांगितलं की मला मेहकर शहरातील चार गोष्टीची पोलखोल करायची आहे, ज्यामध्ये सर्वात महत्वाचं म्हणजे हेतू पुरस्पर भूखंडावर आरक्षण लादणे, त्याचप्रमाणे गोरगरीब लोकांचं अतिक्रमण हटवणे, त्यावर कुठल्याही प्रकारचं पूर्वनियोजन नसताना अशा प्रकारची कारवाई करून गोरगरिबांना देशोधडीला लावणे आणि बेरोजगारी मोठ्या प्रमाणात उपस्थित करणे. दुसरा महत्वाचा मुद्दा आहे की मेहकर शहरात पाणी पुरवठ्याचे जे बारा वाजलेले आहेत, आज सुद्धा विसाव्या पंधराव्या दिवशी नळ येतात आणि पिण्याच्या पाण्यासाठी आपली एवढ्या मोठ्या प्रमाणाचे हाल अपेष्टा होती, या संदर्भात सुद्धा ते खुलासा करणार आहेत. आणि चौथा महत्वाचा मुद्दा त्यांनी जो सांगितलेला आहे की ह्या दुकानाच्या बाबतीत जर तुमच्याकडे पूर्वनियोजन नव्हतं तर तुम्ही यापूर्वीच सर्व डिपार्टमेंटनी सर्वांना सूचना देऊन तशा प्रकारचं पूर्वनियोजन करायचं होतं आणि त्यांना पुनर्वसन ज्या पद्धतीचं असतं त्या पद्धतीने रोजगारांचं उपलब्धता करून द्यायची होती. तर आता त्यांच्याच जबानाने आपण सर्व जाणून घेऊया. नमस्कार कासमभाई, आपलं सर्वप्रथम आमच्या स्टुडिओमध्ये खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
आज मेहकर शहरी आपण एक धडाडी तोप आहात. माझा पहिला प्रश्न असा राहील की नगर परिषद प्रशासन जेव्हापासून आलंय तेव्हापासून जनतेमध्ये अशी ओरड आहे की प्रशासनाच्या नावावर लूट चालली आहे सर्वसामान्य व्यक्तीची. तर लोकांनी लोकशाहीद्वारे म्हणजे नगराध्यक्ष असताना जो अंकुश होता तो आज रोजी पाहायला मिळत नाही.
बिलकुल भी नाही.
तर या प्रशासकीय यंत्रणेबद्दल आपण काय बोलू?
प्रशासकीय प्रशासक जेव्हा तो दोन हजार एकवीस पासून आलेला आहे आणि प्रशासक आल्यामुळं या ठिकाणी त्यांच्यावरची अंकुश पूर्णपणे या ठिकाणी कोणाचंच राहिलेलं नाही, नाही शासनचा आहे, नाही या ठिकाणी कोणी जे काही चालवत असेल त्यांच्या अधिकाऱ्यांचा आहे. या ठिकाणी ज्यांच्या मनात आला त्या पद्धतीनं त्या पद्धतीनं वागणूक, लोकांना टेट करणे, लोकांना अडचणीत आणणे, लोक या ठिकाणी म- बेमारीनं झुंजणे, मच्छर सारखे भयानक ज्या टायमाला माझ्या काळामध्ये मच्छराची औषधं दर आठवड्याला या ठिकाणी मेहकर शहराच्या कानेकोपऱ्यात राऊंडमध्ये राहत होते. घनकचरा लोकांना सकाळी सकाळी सात वाजता आठ वाजता गाड्या येत होते. गाड्या माझ्याच टायमाला घंटे गाड्या आणलेले, स- अर्ध्या गाड्या सगळ्या बंद आहे. म्हणजे आरोग्यापासून तो पाणीपासून तो सगळं काही. पाणी पुरवठ्याची योजना दोन हजार ज्या टायमाला वीस ला मी या ठिकाणी त्याचे टेंडर वर्क ऑर्डर माझे सहीनं झालेले सगळे आणि ते काम तेव्हापासून सुरू झाले होते, तेव्हापासून काम चालू आहे. तर मधातल्या काळामध्ये या ठिकाणी मोठा त्याच्यामध्ये खूप मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. जुन्या पाईपलाईनला जोडून या ठिकाणी नवीन पाईपलाईनला जोडून टाकलेले आहे. नाही तर पूर्ण पस्तीस किलोमीटर अंतर्गत पाईपलाईन नवीन या ठिकाणी मंजूर झालेली आहे. पंच्याहत्तर कोटी रुपयाची योजना होती. ती योजना अशी होती का लहान लेकरू जर तुमच्या जवळ सहा महिन्याचा बी असेल तर सहा महिन्यापासून तर नव्वद वर्षाच्या तुमच्या घरी जितके कुटुंब असेल पर कुटुंबाला पस्तीस लिटर रोजचं पाणी दररोज डे डे नाईट पाणी नळाला उपलब्ध राहील अशी ती योजना आहे. त्या योजनाचा पूर्णपणे बारा बोजाळा उडालेला आहे आणि ते तशी कुठल्याही प्रकारच्या या पाच वर्षा चार वर्षा पाच वर्षाच्या कालावधी कुठल्याही प्रशासकने या त्याच्यावर ध्यान नाही दिलेलं आहे. अनेक या ठिकाणी त्याच्यावर जुने पाईपलाईन जोडून तीच परिस्थिती या ठिकाणी निर्माण केलेली आहे. निश्चितच जनतेने आम्हाला जर आशीर्वाद दिला तर ह्या संपूर्ण योजनाची पूर्ण चौकशी लावून या ठिकाणी पुन्हा ज्या ज्या ठिकाणी आम्हाला शंका आहे त्या ठिकाणी खोदकाम करून ती योजना कशी झालेली आहे, सगळे ड्रॉइंग त्या टाइमचे माझ्याजवळ आहे, रेकॉर्ड आहे माझ्याजवळ सगळं त्याचं. पण या ठिकाणी अशा पद्धतीचा लोकांची जीवाशी खेळणं आम्ही करू देणार नाही, अशा पद्धतीचा माझा एक वचन राहील या बाबतीत.
मित्रांनो, पाणी हे जीवनावश्यक वस्तू आहे आणि त्या संदर्भात सुद्धा मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झाल्याचा आरोप यांनी केलेला आहे. आणि त्या अनुषंगाने त्यांनी सांगितलेलं आहे की भविष्यात जर नगर परिषदच्या नगराध्यक्ष पदावर मी पुनर्विराजमान जर झालो तर निश्चितच मेहकर शहरातील प्रत्येक व्यक्तीला पुरेसं साजेसं पाणी पुरवठा मेहकर शहरामध्ये होईल आणि झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी सुद्धा करण्यात येईल, अशा प्रकारचं आश्वासन अभिवचन यावेळी त्यांनी दिलेलं आहे.
मेहकर शहरात मागील काळात मोठ्या प्रमाणात अतिक्रमण हटाव मोहीम राबवण्यात आली. त्यामध्ये मुख्य रस्ता असतील, गल्लीबोळे असतील आणि अनेक लोकांची मोठमोठाली दुकानं जी असतील, दुकान असतील, घर असतील, घराच्या रस्त्याच्या बाजूला असलेल्या म्हणजे रस्त्याच्या कडेला असलेल्या कुठल्याही प्रकारच्या बिल्डिंगचा कोणताही विचार न करता मुख्याधिकारी यांनी नगर परिषद, M S R D C, महसूल यांनी संयुक्त मोहीम राबवून शहरातील प्रचंड अतिक्रमण हटवलं आणि अनेक लोकांना देशोधडीला लावलं. व्यावसायिक असतील, मग घरमालक असतील, याबाबत तुम्ही काय सांगाल?
दोन एप्रिलला अतिक्रमण मोहीम यांची सुरू झाली. कुठल्याही प्रकारचं नियोजन नाही, पोलीस प्रशासनाची कुठलीही त्यांच्याकडे परवानगी नाही. एकवीस मुद्द्यावर त्यांना परवानगी या ठिकाणी मागावं लागते की संपूर्ण कोणाचा पर्सनल इंटरेस्ट आहे का. पण त्यांना कोणता राग होता प्रशासनाला मेहकर वासियांसाठी, तर त्यांनी त्यांचे सारे दुकानं, चांगले चांगले घराचे बिल्डिंगा, तिथं काही अतिक्रमचा यांच्याकडे प्लॅनिंग नाही. रस्ते, रोड, नाल्या साईडना या ठिकाणी एस्टिमेट, टेक्निकल सँक्शन होऊन पैसा उपलब्ध, कुठल्याही प्रकारचं नियोजन नसताना यांनी धडाल या ठिकाणी मोहीम दोन महिने सारखे लोकांना या ठिकाणी पाडले. त्या टायमाला कोणताही लोकांनी विरोध बी सुद्धा केला नाही. त्या टायमाला माझे कमरेचे तीन ऑपरेशन झाले होते, म्हणून मी घरी त्या टायमाला बेड रेस्टवर होतो. आणि जर मी त्या ठिकाणी निश्चितच मी जर चांगला राहिलो असतो तो या प्रशासनाची आणि पोलीस प्रशासन असो का नगर प्रशासन असो, या सर्वांची ज्यांनी काय काळा लावला एकही अतिक्रम मेहकरचा हटू दिला नसता. हे माझा या ठिकाणी तुम्हाला ठणकावून बोलणं आहे. आणि आता जे हटवलेले आहे, ज्या ठिकाणून लोकांना उद्ध्वस्त केलं त्याच ठिकाणी दुकानं बसवायची मी या ठिकाणी चंग बांधलेला आहे. आणि निवडून जर नगर परिषद मध्ये या ठिकाणी जनते मायबापांनी या ठिकाणी आशीर्वाद दिला, आतापर्यंत माझ्या पाठीमागं जनतेचा विश्वास आहे. सर्व समाज, जाती, सर्व धर्माचे लोकांचा एकमुखाने या ठिकाणी माझ्यासोबत आशीर्वाद आहे. जर मी त्या ठिकाणी डबल या नगराध्यक्ष म्हणून विराजमान झालो तर निश्चितच जे दुकानं लोकांचे उठवलेले त्याच ठिकाणी दुकानं बसवले बसवले ती जे काही दुकानं आता सध्या बांधणं चालू आहे तिकडं लोकांना पन्नास हजारची पावती द्यायला लागली, पाच पाच लाख रुपये, वीस वीस लाख रुपये त्या ठिकाणी ते दुकानाचे पैसे घ्यायला लागले. आणि अशा ठिकाणी दुकानं टाकलेले आहे तर ते दुकानात कुठल्याही प्रकारची त्या ठिकाणी दुकानं चालू शकत नाही. एक दुकान फुटली तर वीस चाळीस दुकानं आता आजच्या आत फोडता येते चोराला, अशी दुकानं त्या ठिकाणी बांधण्यात आली टीन शेडच्या. आणि तिकडं कोणत्याही प्रकारचा व्यापार होऊ शकत नाही. बस स्टँड अलीकडे आल्यानंतर त्यांची जाग्यावर ही वसाड पडणार आहे. आणि म्हणून अशा पद्धतीचा नियोजन विना नियोजन या ठिकाणी सगळं काम चालू आहे. नगरपालिकेचा मनमानी चालू आहे. त्याचबरोबर जानेफर रोडला सध्या आज सध्या एस्टिमेट काढलेले आहे, त्याची ऑनलाईन टेंडर चालू आहे आणि लोक कोण पंचवीस पंचवीस लाख, बावीस बावीस लाख रुपये घेण्यात येत आहे आणि एक लाख रुपयाची पावती देतो म्हणून लोकांना मूर्ख बनवायचं काम सध्या बी आचारसंहिता लागायच्या आधी किती पैसे वसूल करता येईल नगर परिषदच्या वतीनं, असा नगरपालिकेचे काही कर्मचारी, प्रशासन मुख्याधिकारी हे सर्व टीम या ठिकाणी करत आहे, जोरात करत आहे.
नगर परिषदच्या वतीने.
आणि जवळपास ते घरकुलची जागा जी आहे ते कर्मचाऱ्यांच्या साठी रिझर्वेशन जागा ठेवली ठेवण्यात आली होती. त्यांच्या त्या ठिकाणी नगर परिषदच्या कर्मचाऱ्यांना जागा बांधून द्यायची होती. समोर शॉपिंग होते गोरगरिबासाठी, पण नाम मात्र त्या ठिकाणी भाड्यानं. आता पहा तुम्ही तिथं बावीस लाख रुपये त्यांच्याकडून घ्या लागले डिपॉझिट, सहा हजार रुपये महिना आणि त्याचा वर्षाचा टॅक्स.
डिपॉझिट.
म्हणजे ते कोणत्या भावात चालले? माझे स्वतःचे मालकीचे केजीएन कॉम्प्लेक्स आहे. मी बिना कोणत्याही प्रकारची पगडी न घेता, कोणत्याही प्रकारची डिपॉझिट न घेता पाच हजार रुपये महिन्याला बांधलेले आहेत लाईन सकट मी या ठिकाणी लोकांना द्यायला लागलो. आणि हे सहा हजार रुपये महिना दरवर्षीचा टॅक्स प्लस या ठिकाणी बावीस लाख रुपये घ्या लागले. कशाचे घ्या लागले? हे माझा स्पष्ट आरोप आहे की या ठिकाणी निरा फक्त पैसे आचारसंहिता लागायच्या आधी जितके पैसे जमा करता येईल त्या पद्धतीनं पूर्ण भ्रष्टाचार करण्याचा प्रयत्न आहे. आणि जर कोणी त्याचे पैसे भरत असाल चुकीनं बी, माझं आव्हान आहे ते जनतेला, घेणाऱ्या लोकांना, सहा किंवा सात तारखेला आचारसंहिता लागल, निवडणूक झाल्यानंतर हे प्लाट तुम्हाला भेटणार नाही. नाम मात्र म्हणजे प्रत्येक लोकांना अधिकार आहे, जर प्लाट बांधायचे असले, दुकानासाठी द्यायचे असले तर नाम मात्र भाड्याने या ठिकाणी ते उपलब्ध करून नगर परिषदमध्ये आम्ही करून देऊ. या ठिकाणी कोणत्याही भूलथापाला बळी पडू नका. इतके पैसे देऊन तुमचे पैसे बुडू नका. काही आपले चोरीचे आणि फुकटाचे पैसे नाही. बेरोजगार लोक परेशान आहे आणि बेरोजगाराचा या ठिकाणी हक्क मारण्यासाठी या ठिकाणी सध्या नगर परिषदमध्ये फार मोठा भ्रष्टाचारचा एक उदाहरण आलेलं आहे.
आज आपण लाईव्ह आलेलो आहोत आणि अशा प्रकारचं आपण बोलताना कदाचित विरोधक तुमच्यावर आरोप करतील की आता इलेक्शन आले म्हणून कासमभाई आज बाहेर येऊन एवढा स्पष्टपणे बोलून राहिले. त्यानंतर तुम्ही ज्या पद्धतीने सांगितलं की मला थोडी फिजिकल स्ट्रेस होता किंवा प्रॉब्लेम होता, त्यामुळे मी तीन महिने घरात होतो. तर निश्चितच मित्रांनो, कासमभाई सतत गोरगरिबांच्या मदतीला धावून येतात. आता राजकारण म्हटलं की तिथे टीका टिप्पणी येणारच, प्रचार अपप्रचार येणारच. तर आता तिसऱ्या मुद्द्याकडे आपण वळूया. तिसरा महत्वाचा मुद्दा, मेहकर शहरात ज्याला क्रीम प्रॉपर्टी म्हणतात अशा ठिकाणचं आरक्षण उठवायचं, काही ठिकाणी बसवायचं. म्हणजे तुम्ही माझ्या विरोधात काम केलं तर त्या भूखंडावर आरक्षण बसवायचं आणि जर तुम्ही मला सपोर्ट करताय तर तुमच्या प्रॉपर्टीवरचं आरक्षण उठवायचं. रिझर्वेशन ज्याला ग्रीन झोन, येलो झोन अशा प्रकारचे झोन पद्धती जी नगर परिषद अंतर्गत आज रोजी मेहकर शहरात सर्वात मोठ्या प्रमाणात चालू आहे आणि त्याला दिल्या जात आहे टाउन प्लॅनिंगचं नाव, याबद्दल तुम्हाला काय सांगायचं?
माझा आता ते डीपी जे मेहकरची डीपी होती माझ्या टायमाला दहा वर्षापूर्वी झाली होती, त्याच्यानंतर डीपी आता होत आहे.
डीपी नवीन तयार करण्याचा वेळ आलेला होता, ते बरोबर आहे, ते आम्हाला मान्य बी आहे. पण या ठिकाणी शहराच्या अनेक लोकांचे या ठिकाणी ज्यांचे एन ए चौतीस झाले, ज्यांचे प्लॉटिंग या ठिकाणी पडलेले आहे, गावाचा वैभव वाढत आहे आणि आपल्याला जे ख-, खरंच जरूरत आहे का बा या ठिकाणी क्रीडा प-, अंगण या ठिकाणी तिथं रिझर्वेशन झाला पाहिजे, शाळांचा रिझर्वेशन झाला पाहिजे, जिथं काही जागा आहे ऑलरेडी, पण प्रायव्हेट लोकांच्या जागा ज्यांच्या या ठिकाणी लाखो करोड रुपयाची स्टेट आहे त्याच्यावर आरक्षण जाणून बुजून टाकून आणि कमी किमतीत खरेदी करायची. मी कोणावर आरोप नाही करायला लागलो, मला काही त्या राजकीय लोकांवर काही टिपी टिप्पणी नाही करायला लागलो. मी जे सत्य सध्या प्रशासन आहे नगर परिषदमध्ये, तर प्रशासनवर माझा या ठिकाणी, अं, माझा म्हणणं आहे की बाई हे अशा पद्धतीचे आरक्षण कोणाच्या म्हणण्यावर टाकले, कसे टाकले आणि पुन्हा ते या ठिकाणी पैसे घेऊन ते काढायसाठी या ठिकाणी प्रयत्न नाही तर मग ते जमिनीची किंमत कम करून ते स्वतः जमिना घ्यायचे, महाग विकायचे, असे लोकांना या ठिकाणी गंडा घालण्याचा एक फार मोठा षडयंत्र मेहकरमध्ये चालू आहे.
पुढारी आणि प्रशासकीय यंत्रणा यांचा साटलोटा आहे असं म्हणता येईल.
आणि ते आता स-, पुढाऱ्यांचा आहे का नाही आहे, मी तो डायरेक्ट प्रशासनावर त्याच्या ठपका फोडणार आहे.
बरोबर आहे. हा,
आणि मी राजकीय नगर परिषदचा प्रचारासाठी किंवा इलेक्शनसाठी नाही करायला लागलो, ते प्रचाराचा भाग नाही हा. पण माझा असा आरोप आहे का बा हे जे आरक्षण टाकलेले आहे, कितीतरी लोक आहे या ठिकाणी, मला काही लोकांचे फोन आले म्हणून मी या मुद्दा घ्यायला लागलो.
बरोबर.
आणि या मुद्द्यासाठी या ठिकाणी आता या सर्व काही झालेलं आहे, त्यांनी त्यांचे म्हणणे बी घे-, ऐकून घेतलेले आहे, त्याच्यावर निर्णय काय घेतात मी ते पाहायला लागलो. नाहीतर मग मेहकरच्या शहराची पुन्हा एकदा सांगतो, नगर परिषदच्या निवडणूक झाल्यानंतर याच्यावर पुन्हा मला मेहनत घ्यावं लागेल, नगर परिषदचा ठराव करून या ठिकाणी ते आरक्षण काढता येईल लोकांचे, लोकांना खसून जायचं काम नाही. आणि जे गावातले रस्ते बिल्डिंगा त्या ठिकाणी नाल्याला लागून बांधलेले आहे, तिथं अठरा अठरा मीटरचे रस्ते टाकून दिलेले, त्या लोकांचे अर्धेचे नाही बंदे घर पडू शकतात लोक, म्हणजे याची धसकी आहे.
हा,
मी मेहकर वाशांना या ठिकाणी खात्री देतो, अनेक रस्ते असे टाकलेले आहे ते लोक सध्या घाबरले, लोक म्हणतात हे अठरा मीटरचा रस्ता आहे, डीपी मध्ये दिसते, प्रत्येकाच्या मोबाईल मध्ये आहे, व्हॉट्सअप मध्ये आहे. मी तुम्हाला खात्री देतो, नगर परिषद निवडणुकीच्या नंतर समजा आम्ही त्या ठिकाणी बसलो, निवडून आलो, तर तुम्हाला पाच वर्ष त्या कोणतेही डीपी रस्त्यावर या ठिकाणी तुमचे घर तोडले जाणार नाही, तुमचे वोटे सुद्धा तोडले जाणार नाही. इथं जुरत आहे, म्हणजे खा-, खरंच जुरत आहे का बाई, इथं अडचण आहे तो सा-, लोकांचे लो-, लोकांना बी ब-, येण्या जाण्यासाठी रस्ता मोकळा करणे, पण कोणाच्या असे बिल्डिंगा पाडून लोकांना बेघर करण्याचं काम निश्चितच या ठिकाणी इथे थांबवले जाईल. पूर्ण पाच वर्षांमध्ये या ठिकाणी अशा पद्धतीचे लोकांना, अ, वाऱ्यावर सोडण्याचं काम आम्ही करणार नाही. विकास करू, चांगले काम करू आणि चांगले कामाचा या ठिकाणी आम्ही लोकांना, अ, आतापर्यंत दाखवलेला आहे. माझ्या पूर्ण पंधरा ते अठरा मी पाच वर्ष उपाध्यक्ष राहिलो, मी पाच वर्ष विरोधी पक्षनेता राहिलो, दहा वर्ष नगराध्यक्ष राहिलो, माझी बायको दहा तीन वर्ष नगराध्यक्ष राहिले. इतकी कार्यकाळ नगर परिषदचा अभ्यास मला इतका दांडगा झालेला आहे. म्हणून मी कोणाचेही आजपर्यंत एक रुपयाचाही नुकसान केला नाही. मग ते कोणत्या समाजाचा असतो, कोणाचे घरं पाडण्यात आले नाही, रस्त्यासाठी रस्ते बांधले, पण लोकांचे मनासारखे रस्ते बी तयार करून दिले. पण हे अजब आणि गजब नगर परिषद आहे का महापालिका मुंबई आहे, तर अशा पद्धतीचे अठरा अठरा मीटरचे रस्ते टाकून लोकांचे घरं पाडायचे, लोकांचे दुकानं पाडायचे, लोकांना उद्ध्वस्त करायचा हे जे धंदा सध्या चालू आहे हे थांबवले गेले पाहिजे प्रशासनाने, नाही तर त्यांना पुढे भविष्यात त्यांना महागात पडेल, एवढा निश्चितच या ठिकाणी सांगतो आणि मी असा त्या पद्धतीचा इशारा त्यांना सुद्धा देतो.
मित्रांनो, हे होते माजी नगराध्यक्ष कासमभाई गवळी, ज्यांनी स्पष्ट संकेत दिलेले आहेत की नगर परिषद अंतर्गत चाललेला सगळा भ्रष्टाचार हा उजेडात आणला जाईल, एव्हाना त्या केलेल्या भ्रष्टाचारावर सर्वतोपरी उपाययोजना करण्यात येईल, जेणेकरून समजा भूखंड असतील, अतिक्रमण असतील, नागरिकांच्या समस्यासाठी सतत झटत राहू अशा प्रकारचं कटिबद्ध वचन त्यांनी यावेळी दिलेलं आहे. आज आपल्या स्टुडिओमध्ये मनसोक्त आणि मनमुराद मनमोकळेपणाने त्याचप्रमाणे आव्हानात्मक त्यांनी एक विश्लेषण दिलेलं आहे. अशा प्रकारच्या शहरातील सर्व नागरिकांना म्हणजे भावी नगरपालिका लक्षात ठेवून आपल्याला आपला नगराध्यक्ष कसा पाहिजे याची प्रचिती त्यांनी जणू या ठिकाणी दिलेली आहे. आज या स्टुडिओमध्ये आपण आलात आणि एक चांगल्या प्रकारची चर्चा आणि आपण सांगितल्याप्रमाणे चारही मुद्द्यावर विश्लू चांगल्या पद्धतीचं विश्लेषण आपलं झालेलं आहे. याच अनुषंगाने तुम्हाला जनसामान्यांना आणि मतदारांना काही संदेश वगैरे द्यायचा?
माझा मतदार दाताना या ठिकाणी माझा पूर्ण विश्वास आहे. मेहकरवासी या टायमाला मी प्रभागमध्ये उभो होतो, माडीपेठमधून मला लोकांनी भरभरून मत दिले. माझे मिसेस या ठिकाणी शिवाजीनगर, संताजीनगर, बालाजीनगर आणि शिक्षक कॉलनी या भागात उभे होते. त्या टायमाला चार पैकी तीन नगरसेवक संजू स्वर्गीय संजू जाधव असताना सुद्धा त्या टायमाला आम्हाला लोकांनी निवडून दिला, विश्वास ठेवला. मग जनतेच्यातून निवडून निवडणूक आली, मग माधव इटाल असो, रामनगर असो, शिवाजीनगर असो, बालाजीनगर असो किंवा शिक्षक कॉलनी असो, असे एरियातून जिथं काही काँग्रेसचे कुठले प्रकारचे फार मोठे मतदान नसताना लोकांनी भरून भरून मतदान दिले, नव्हे तर या ठिकाणी मला लीड दिली. आणि म्हणून पूर्ण मेहकरचे सर्व समाज आज माझ्याजवळ जे उमेदवार आहे ते असा कोणता समाज नाही की माझ्याजवळ उमेदवार नाही. जमिनीची हकीकतचे सर्व ताकददार लोक मी या ठिकाणी समोर ठेवताय. जनतेचे ते पाच वर्ष सेवा करणार आहे आणि निश्चितच जनतेसाठी आम्ही सदैव तयार राहू. जनतेने आमच्यावर पूर्णपणे या ठिकाणी पहिले विश्वास केलेला, आताही तुम्ही विश्वास ठेवा.
निश्चित मेहकर नगर परिषद मध्ये या ठिकाणी काँग्रेस पक्षाचा तुम्ही तिरंगा फडकावा आणि आमचे सर्व सहकाऱ्यांना निवडून द्या. निश्चित नगर परिषदच्या माध्यमातून या ठिकाणी तुमचे कामं, कोणतेही कामं, कोणत्याही स्तराचे कामं असो, ते जे चांगले कामं आहे ते कामं आम्ही शंभर टक्के करू आणि ते नव्हे तर आम्ही करून दाखवलेले आहे. गावामध्ये तुम्ही फिरतात प्रत्येक वार्डात तर तुम्ही रस्ते असतात, पेवर ब्लॉकचे रस्ते पहा, सिमेंटचे रस्ते पहा, अनेक या ठिकाणी जुनी वस्त्यामध्ये मी केलेले काम त्याच्यानंतर एक रुपयाचाही कुठे काम झालेलं नाही जुन्या वस्त्यामध्ये पूर्णपणे. काही थोडेफार आता नवीन वस्त्यामध्ये झालेले आहे, मी नाकारता येणार नाही. विरोधकांनी समजा ते नवीन वस्त्यामध्ये केले काम, मी त्यांचं अभिनंदन करतो, ते जे केले ते मी मान्य बी करतो.
अच्छा.
पण जुन्या भागामध्ये, जुन्या एरियामध्ये एक रुपयाचाही काम सध्या झालेलं नाही. आणि जे काही कामं झाले लोकांना किती पसंत आले किती नाही आले ते मला ते नाही सांगायचं, पण निश्चितच येणाऱ्या काळामध्ये जे काही कामं असतील, जे काही लोकांची समस्या असेल ते तात्पुरते या ठिकाणी तुम्ही पहिले जितके जोमानं काम करत होते त्याच्यापेक्षा पुढे जाऊन निश्चित लोकांची सेवा आम्ही करू, आमची टीम करू. आमची टीम मध्ये या ठिकाणी सगळे तरुण, नवीन, जुने सोबत घेऊन मेहकरचा विकास करण्याचा ध्यास हे आम्ही मनात मानलेला आहे आणि ते निश्चित करू. ओपन मतदारसंघ झाल्यामुळं, नगर परिषद झाल्यामुळं मला डबल एकदा या ठिकाणी चान्स आलेला आहे. पक्षाने जर मला चान्स दिला तर शंभर टक्के मी पूर्ण ताकदीनिशी या ठिकाणी जेवढी ताकदीनं मी जिद्दीनं नगरपालिका कोणतीही निवडणूक असो ते लढतो आणि ते लढले आम्ही त्याच पद्धतीने आम्ही पुढे जाऊ आणि लोकांचा विकास करू, एवढेच तुम्हाला या ठिकाणी वचन देतो.
मित्रांनो, आपल्या मेहकरमध्ये जातीय वादाला अजिबात थारा नाही. म्हणजे जसं की यांनी सांगितलेलं आहे माजी नगराध्यक्ष कासमभाई गवळींनी की हिंदू बहुल वस्तीमध्ये त्यांना लीड मिळाला मतदानाचा, म्हणजे महादेव वेटाळ असेल, माळीपेठ असेल, शिवाजीनगर असेल, रामनगर असेल, कुठलाही हिंदू बहुल वस्तीचा जो एरिया आहे त्याच्यामध्ये त्यांना जर लीड मिळाला तर याचा अर्थ सर्व धर्म समावेशक संकल्पना मेहकरची आहे आणि सर्व धर्माचा आदर करूनच ते निवडणुकीला सामोरे जात आहे. तर अशा वेळेस आपण ठरवायचं की आपला नगराध्यक्ष कसा असावा, कोणत्या पद्धतीचा असावा, कोण असावा. तर मित्रांनो, या चर्चासत्राला आपण इथेच पूर्णविराम देत आहोत.
एक एक मुद्दा राहिला कोरोनाचा.
त्यांनी कोरोना काळामध्ये खूप मोठ्या प्रकारचं कार्य केलेलं आहे आणि त्याची दखल आपण जर नाही घेतली तर कुठेतरी माणुसकीला काळीमा फासल्यासारखं होईल. किंवा कोविड काळामध्ये तुमचं खूप नाव गाजलं होतं की कुठल्याही जाती धर्माचा विचार न करता शहरात सर्वतोपरी मदत आपण केली, याबद्दल काय सांगाल?
एक कोरोना असा काळ आला होता, त्या टायमाला लोकांजवळ पैसे होते पण दुकानामध्ये माल नव्हता.
बरोबर आहे,
मी अकोला, औरंगाबाद, नागपूर पर्यंत मी गाड्या भरभर, ट्रकचे ट्रक भरभरून माल आणलेला आहे. त्या टायमाला कुठल्याही प्रकारचे मी फोटो काढले नाही, कोणत्याही प्रकारची लोकांना त्या मजबुरी होती, त्यांचे फोटो काढणं म्हणजे त्यांनी मजबुरी दाखवणे.
बरोबर आहे.
असे असे लोकांचे मला फोन येत होते, त्या लोकांना मला शरम वाटत होती, त्या लोकांना कसे द्यावं आपण.
म्हणजे ते मजबूर होते, पैसे होते पण ते अन्न वस्तू मिळत नव्हते.
वस्तू मिळत नव्हत्या.
म्हणून मी असे किट दिले होते की किमान कमीत कमी दोन दोन महिने ते लोक घरी बसून खाऊ खाऊ शकत होते. सत्त्याण्णव लाख रुपयाची जवळपास मी त्या टायमाला मी पूर्ण आपला जानेपर रोड पासून पेनगंगा वसाहत पासून तर असंच या ठिकाणी माळीपेठ पर्यंत, तसंच माधव एटाल पासून तर या ठिकाणी अं, खालचा जे एरिया आहे ते आपला पप्पू हजारेचा वाड असो तो मग ते ढाकरकेचा वाड, ते तिकडचा जे एरिया आहे तुमचा मिलिंद नगर पासून तो वडरपुऱ्यापर्यंत, हा शिवाजी नगर, शिक्षक कॉलनी वगैरे इकडे लोकांनी मागितलं नाही, डिमांड केली नाही, फोन आले नाही, पण म्हणून ते इकडे काही पाठवण्याचं काम काम पडलं नाही.
क्या बात. मिलिंद नगर, अच्छा.
पण वडरपुरापर्यंत पूर्ण गावाचे काने कोपऱ्यापासून, मग ते माळी समाजाचा असो, मातंग समाजाचा असो, बुद्ध समाजाचा असो, का मराठा समाजाचा असो, का महादेव एरिया असो, सगळ्या ठिकाणी आम्ही ते केली. आणि ते काही आम्ही उपकार नाही केला. ते त्या टायमाला जर आपल्या जवळ काही आहे तर तीच खरी सेवा होती. त्या टायमाला कोणतं इलेक्शन नव्हतं आणि मी इलेक्शनच्या हिशोबानं कधीच काम करत नाही.
बरोबर.
इलेक्शन आला तर लोक कामाला लागतात, वर्गण्या देतात, हे करतात. माझ्या मी दुर्गादेवी असो, गणपती उत्सव असो, त्या ठिकाणी शिवजयंती असो, का आंबेडकर जयंती असो, का महात्मा फुलेची असो, का अण्णाभाऊ साठेची असो, कुठल्याही प्रकारचा सण असला, का ईद मिलादुन्नबी असो, मी सर्व समाजाच्या लोकांना वर्गण्या, इलेक्शन असो नसो, पाच वर्ष आता इलेक्शन नव्हता तरी दरवर्षी माझ्याकडे येणारे लोक जे पावती आजही माझ्यावर पावती ते सगळे आहे. मी मला ते प्रसिद्धी नाही करायची पण आणि प्रत्येक दुर्गा देवीच्या ठिकाणी जाऊन मी भेट देत असतो, तिथं आरतीच्या ठिकाणी पोहोचत असतो. गणपती उत्सवामध्ये लोकांचे अध्यक्षांचे सत्कार वगैरे करणं हे माझ्या पहिल्यापासून मला शौक आहे. म्हणून मी कुठली जात पात धर्म हे कधी मानलं नाही, मानणार बी नाही. आणि म्हणून अशा पद्धतीचे काम मी इलेक्शन आहे म्हणून मी करत नाही. त्याच्यात तुम्ही बोलले मधात बोलताना का बा लोक म्हणतील का बा आता इलेक्शन आहे म्हणून नगर परिषदवर टीका टिप्पणी करायला लागले. पण मी या तीन चार वर्षा तीन चार पाच सहा महिन्यामध्ये जे घरी झोपेल होतो ते पूर्ण नगर परिषदचा अभ्यास करत होतो का आपण कशी चालवली नगरपालिका, कसा वचक होता आपला, एक रुपयाचाही त्याच्यामध्ये भ्रष्टाचार होऊ दिला नाही.
बरोबर. अच्छा. आणि आता कशी झाली?
मी इतका माझा वचक त्या कर्मचाऱ्यावर होता. आता बिलकुल बिनधास्त सुटलेले आहे कर्मचारी, कोणाचा धाक राहिलेला नाही, म्हणून त्या विषयावर मी बोललो आहे. आणि म्हणून मेहकर वाशांना या ठिकाणी निश्चितच सांगतो, आमचे जे का, काम जे चालू राहतात ते चालू राहणार. तुमची सेवासाठी आम्ही कधीही तयार आहोत. आपण सर्वांनी माझ्यावर विश्वास ठेवावा. माझे शब्द म्हणजे वचन, आणि ते वचन माझा निभावणं, मी शब्दावर शब्द पाळणारा माणूस आहे. काही झालं तरी मेहकरचा एक या पुन्हा आणखीन राहिलेले कामाची कायापलट करून दाखवीन आणि त्या सर्वांनी सेवा द्यावा आणि सर्वांना माझ्यावर आशीर्वाद ठेवावा, हीच माझी विनंती आहे.
मित्रांनो, कोविड काळामध्ये आपण सर्वांनी अनुभवलं की भाऊ भावाचा नव्हता. इव्हन जर एखाद्याचा दुर्दैवाने अंत झाला तर त्याच्या रक्षा विसर्जन किंवा अंत्यविधीला सुद्धा कोणाला जाता आलं नाही. अशा काळात भरभरून हाताने मदत केली, परंतु कुठलाही एक फोटो किंवा प्रसिद्धी केली नाही.
अनेक लोकांना आपण पाहिलं की ज्यांनी मदतीचा आवळा देऊन कोहळ्या एवढी प्रसिद्धी घेतली, परंतु इथे कोहळ्या एवढी मदत देऊन आवळ्या एवढी सुद्धा प्रसिद्धी घेतली नाही. अशा प्रकारचं एक जनमत आणि ज्याला म्हणतात आत्मबल त्यांच्या मनामध्ये आहे आणि अशा प्रकारचं आत्मबल घेऊन सर्वांना चालता येणं सहज सोपं नसतं. आपण पाहतो आज सोशल मीडियाच्या काळात छोट्याशा गोष्टीचं एवढं मोठं करून दाखवण्याचं काम असतं आणि ते आम्ही सुद्धा प्रामाणिकपणे करत असतो. मित्रांनो, तो आमचा व्यवसाय जरी असला कुठेतरी आम्हाला सुद्धा त्या गोष्टीचं कदाचित असं गिल्टी फील होतं की आपण काय करतो, परंतु आज व्यवसायाच्या व्यतिरिक्त जर आपण आपण जाऊन पाहिलं तर निश्चितच या ठिकाणी आलेल्या व्यक्तिमत्वाला निश्चित सर्व जनतेकडून कौतुकाची थाप मिळाली पाहिजे, कारण त्यांनी केलेलं कार्य जनहिताचं आणि जनहिताचं असल्याचं त्यांनी सांगितले आहे. तेव्हा मित्रांनो, आज झालेल्या या चर्चेबद्दल आपल्याला काय वाटलं कमेंटमध्ये निश्चित सांगा. आमच्या इन्स्टा, फेसबुक आणि युट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, फॉलो करा. जास्तीत जास्त मेहकरवासियांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून माजी नगराध्यक्ष कासमभाई गवळी यांनी जे आज पोलखोल केलेली आहे मेहकर नगर परिषद संदर्भात अद्याप कोणताही नेता बोललेला नाही, परंतु त्यांनी मोठ्या मनाने आणि पुराव्यानिशी त्यांनी सांगितलेलं आहे की माझ्याकडे पुरावे, सबळ पुरावे आहेत, अशा प्रकारची पोलखोल केलेली आहे. ही पोलखोल प्रशासनापर्यंत आणि राजकारण्यापर्यंत पोहोचवा. आपण इथे आला, आमच्या स्टुडिओमध्ये खूप मनमोकळेपणाने चर्चा केली, याबद्दल आपलं खूप खूप धन्यवाद. आणि पुढील वाटचालीस
तुमचे सुद्धा आभार मानतो आम्ही, तुम्हा आम्हाला संधी दिली त्याबद्दल.
पुढील वाटचालीस निश्चित मेहकर नगरवासियाकडून आपल्याला सेवेची संधी मिळेल आणि पुढील आगामी काळात आपणच नगराध्यक्षपदी विराजमान व्हाल. ह्या खोज मास्टरच्या वतीने आपल्याला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.